नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मंडळी, सध्या एक हिंदी चित्रपट चर्चेत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित तो चित्रपट आहे. हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी त्याच्या प्रसिद्धीसाठी ज्या छोट्या चित्रफिती प्रसारित केल्या गेल्या होत्या, त्यांच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई तसेच इतर maratha सेनापती, सेनानायक, मंत्री, अधिकारी यांना नृत्य करताना दाखवण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराज व महाराणी येसुबाई यांना लेझिम खेळतानाही दाखवण्यात आलं होतं. या नृत्याच्या प्रसंगावर अनेक लोकांनी, संघटनांनी, राजकीय नेत्यांनी आक्षेप नोंदवला होता. लोकभावनेचा आदर करत चित्रपटाच्या निर्मात्यांनी व दिग्दर्शकांनी चित्रपटातून ही दृश्य काढून टाकली. त्याबद्दल त्यांचे आभारच आहेत. हिंदी चित्रपट असल्यामुळे व प्रमुख भूमिकांमध्ये लोकप्रिय नट आणि नटी असल्यामुळे हिंदी चित्रपटांच्या परंपरेला साजेसं नृत्य टाकण्याचा मोह चित्रपटाच्या निर्मात्यांना व दिग्दर्शकांना आवरता झाला नाही. परंतु त्यांनी एका छोट्या गोष्टीचा विचार येथे केला नाही, ती म्हणजे सामाजिक संकेत. मंडळी, राजाला किंवा राजघराण्यातील व्यक्तींना राजशिष्टाचारांचं पालन करावं लागतं. आपल्या राजसभेत कसं बोलायचं, मंत्र्यांशी संवाद कसा साधायचा, राजदूतांशी कसं बोलायचं, इतर राजांशी कसं बोलायचं, आपल्या जनतेसमोर कसं वागावं याची शिकवण त्यांना लहानपणापासून देण्यात येते. राजा किंवा राणी लोकांसमोर असं सार्वजनिक ठिकाणी नृत्य करत नाहीत. आधुनिक काळात सुद्धा गाव पातळीपासून ते देश पातळीपर्यंत जे अधिकारी असतात, मंत्री असतात, अगदी पंतप्रधान किंवा राष्ट्रपती असो, त्यांना सुद्धा त्यांच्या कामाच्या ठिकाणी व सार्वजनिक ठिकाणी राजशिष्टाचार व अनेक नियम पाळावेच लागतात. अगदी आपल्या सामान्य माणसांना सुद्धा सार्वजनिक ठिकाणी अनेक नियमांना पाळावंच लागतं. मंडळी, छत्रपतींचे वंशज आत्ताही महाराष्ट्रात राहतात. ते सपत्नीक अशा पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी नृत्य करतात का? मग छत्रपती संभाजी महाराजांना अशा पद्धतीने नृत्य करताना दाखवणं चूक नाही का? मंडळी, आपल्या देशामध्ये गणराज्य आहे, परंतु या जगामध्ये असे अनेक देश आहेत जिथे राजघराणी राज्य चालवतात. काही ठिकाणी गणराज्यही आहे, परंतु त्याच्या संगतीनं राजघराण्यांनाही काही विशेष अधिकार दिलेले आहेत. परंतु तेथेही तिकडचे राजे किंवा राण्या अशा पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी नृत्य करत नाहीत. या चित्रपटाच्या निर्मात्यांनी व दिग्दर्शकांनी या गोष्टीचं भान ठेवलेलं दिसत नाही. त्यांनी नृत्याचं समर्थन ते लेझिम खेळतायत असं म्हणूनही केलं होतं. परंतु मंडळी, लेझिम खेळणं हा काही नृत्य प्रकार नाही. लेझिम हे काही वाद्य नव्हे. लेझिमला आता नृत्याचं स्वरूप प्राप्त झालं आहे, परंतु पूर्वी लेझिम हा एक व्यायामाचा प्रकार होता. पूर्वीचं लेझिम हे आत्ताच्या लेझिमपेक्षा आकाराने मोठं व जड असायचं. मल्ल आपल्या हातांच्या आणि दंडांच्या बळकटीसाठी या लेझिमचा वापर करायचे. लेझिम दोन्ही हातांनी पकडून आपले दोन्ही हात डोक्यावर सरळ धरून आपल्या अंगाच्या दोन्ही कडांना हात आलटून पालटून झुलवून लेझिमचा व्यायाम केला जायचा. त्यावेळचे maratha योद्धे लेझिम हे त्यांच्या व्यायामासाठी वापरायचे, नृत्यासाठी नव्हे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना लेझिम या माध्यमातून नृत्य करताना दाखवणं हेही चूकच आहे.
मंडळी, आपल्या राजांचा आदर हा आपणच ठेवायला नको का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला अवश्य कळवा. भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.